मैत्रिणींनो, ह्या आता आपल्या साबुदाण्याच्या कुरडया पाडून झालेल्या आहेत. ह्या मी आता चार दिवस कडक उन्हात वाळवून घेते. बघा मैत्रिणींनो, साबुदाणा आपण न भिजवता न शिजवता ह्या कुरडया केलेल्या आहेत.
चला तर मग कृती बघूया.
बघा आता आपला साबुदाणा हा चांगला भाजून झालेला आहे. तर चटचट आवाज यायला लागला, त्याचा फुललाय चांगला. आता मी हा गॅस बंद करून घेते आणि साबुदाणा पूर्ण थंड करून हा दळून घेणार आहे मी. तर मिक्सर जर वाटणार असेल तर बारीक झिरो नंबरच्या चाळणीनं सोजीच्या चांगलं बारीक पीठ पाडून घ्या. आता मी हा गॅस बंद करते. मैत्रिणींनो, आपण हा साबुदाणा आता थंड करून असा बारीक चांगला दळून घेतलेला आहे. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ आणि आपण थोडासा पापड पापडखारा टाकणार आहे ह्याच्यात, अगदी न कळत. आणि हे पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. ह्या कोमट पाण्यात आपण आता हे पीठ मळून घेणार आहे. हे मी आता चांगलं मळून घेते. बघा आपला साबुदाणा किती छान भाजलेला आहे फुलेपर्यंत आपण, त्यामुळं पीठ हे मळत मळतच चांगलं असं फुलायला लागलेलं आहे. हे आता आपण एक जीव करून घेऊया सगळं चांगलं मळून. हे असा आपला गोळा हा आता चांगला मळून झालेला आहे. हे बघा, आता आपल्या शेवग्यातनं पडेल इतपत मऊ करायचं आहे. हे छान असं मळून झालेलं आहे. हे आता मी ह्या शेवग्याला शेवेची चकती घालून घेतली आहे. त्याला पाण्यास हात लावून हे आपण आता कुरडया पाडून घेऊया. यामध्ये भरून घ्या चांगलं. त्या पाटावर आपण मी आता हा प्लॅस्टिकचा कागद घालून घेतलेला आहे. त्याच्यावर आपण या कुरडया छान अशा पाडून घेऊया.
मैत्रिणींनो, ह्या आता आपल्या साबुदाण्याच्या कुरडया पाडून झालेल्या आहेत. ह्या मी आता चार दिवस कडक उन्हात वाळवून घेते. बघा मैत्रिणींनो, साबुदाणा आपण न भिजवता न शिजवता केलेल्या कुरडया ह्या आता चार दिवस मी चांगल्या उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. त्या आपण आता तळून बघूया. बघा ह्या आता कशा आपल्या छान फुलायला लागल्यात कुरडया, चौपट फुलणाऱ्या अशा ह्या उपवासाच्या कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.